लक्ष्मीनिवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की लक्ष्मी आणि आरती, वीणा या तिघीजणी वडाची पूजा करण्यासाठी गेटच्या बाहेर पडतात. तेवढ्यात सिद्धू विचारतो की वीणा वहिनी, मला तुम्हाला बोलायचं आहे. वीणा म्हणते की आज आम्ही वडाची पूजा करायला चाललो आहे, तर मग आम्हाला अजिबात वाद नको आहे. त्यानंतर काही गल्लीतल्या बायका येतात आणि म्हणतात की काय गं, भावना येत नाही आहे का वडाची पूजा करायला? ही तर तिची पहिली वटपौर्णिमा आहे. त्यानंतर विचारतात की काय गं, ही भावना अजून इथंच आहे का? ती तिच्या सासरी गेलेली नाही आहे का? काहीतरी बिचारीचं नशीब आहे, पूर्वी लग्न होत नव्हतं म्हणून तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि आता झालं आहे तरी ती अजून इथं माहेरीच पडलेली आहे. असं नाही नाही ते बायका बोलतात आणि भावनाचा अपमान करतात. सिद्धू मात्र तिथे शांत उभा राहिलेला असतो. त्यानंतर वीणा आणि आरती त्या बायकांची बोलती बंद करतात. इकडे पुढे गेल्यावर वडाच्या झाडाच्या तिथे खूप मोठी सामूहिक वटसावित्रीची पूजाचं अरेंजमेंट केलेलं असतं. त्यानंतर तिथे गाडेपाटलांच्या घरच्या स्त्रियासुद्धा आलेल्या असतात. रेणुका, निलांबरी, आजी आणि सिंचनासुद्धा तिथे आलेली असते. त्यानंतर तिथे पत्रकारसुद्धा वाट बघत बसलेले असतात की संपतरावांची धाकटी सून भावना ही आज वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी येणार आहे आणि तिलाच काही प्रश्न विचारण्यासाठी भरपूर पत्रकार तिथे जमलेले असतात. त्यानंतर जेव्हा ते रेणुकाला पाहतात तेव्हा विचारतात की तुमची धाकटी नवीन सून कुठं आहे? तुम्ही तिला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं आहे ना, मग ती का आली नाही वडाची पूजा करायला? आजी रेणुकाला खुणावते की तिने काहीही उत्तर द्यायचं नाही. तेवढ्यात दळवींच्या घरच्या स्त्रिया दिसतात. नंतर लक्ष्मीला पत्रकार घेरतात आणि विचारतात की तुमची मुलगी आज इथे वटसावित्रीची पूजा करायला का आलेली नाही? तिला 7 जन्म हाच पती नको आहे का? त्यानंतर लक्ष्मीला काय उत्तर द्यावं हे अजिबात समजत नसतं आणि मग तिथे धावत पळत दबंग स्टाईलने सिद्धू आलेला आपल्याला दिसतोय. सिद्धू म्हणतो की तुम्ही मला प्रश्न विचारू शकताय, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर द्यायला तयार आहे. त्यानंतर आज वटपौर्णिमेची पूजा आहे, माझं माझ्या भावना मॅडमवर खूप प्रेम आहे आणि ते प्रेम सिद्ध करण्यासाठी मीच आज वडाच्या झाडाची पूजा करणार आहे आणि सिद्ध करून दाखवणार आहे की माझं त्यांच्यावर सगळ्यात जास्त प्रेम आहे. प्रत्येक वेळी बायकांनीच हे सिद्ध करून का दाखवायचं की त्यांचं त्यांच्या नवऱ्यावर प्रेम आहे आणि त्यांच्या नवऱ्यासाठी 7 जन्म मागायचं, त्यानंतर व्रत करायचं, उपवास करायचं. तर नवऱ्यांसाठी काहीही व्रत नाही आहे आणि कोणतीही पूजा नाही आहे. एखाद्या नवऱ्याला जर तीच बायको 7 जन्म हवी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा काहीही व्रत नाही आणि म्हणून मी हे आज व्रत मनोभावे अगदी उपवाससुद्धा धरलेला आहे आणि तसं करणार आहे. असे विचार ऐकून लक्ष्मीला खूप बरं वाटलेलं आहे. आरती तर म्हणते की असा नवरा मिळायला खूप भाग्य आहे भावनाताईंचं. वीणासुद्धा सिद्धूवर इम्प्रेस झालेली असते. त्यानंतर जेव्हा सिद्धूला खोकला लागतो तेव्हा बायका विचारतात की काय तुम्ही तुमच्या बायकोसाठी निर्जळी उपवास धरलाय का? त्यानंतर सिद्धू काहीही बोलत नाही. हे ऐकल्यावर आजीला आणि रेणुकाला प्रचंड वाईट वाटतं की याने भावनासाठी निर्जळी उपवास धरलेला आहे. सगळ्या बायका म्हणतात की काय बाई याचं भावनावर प्रेम आहे, असा जावई मिळायला नशीब लागतं लक्ष्मी. त्यानंतर लक्ष्मी काहीच बोलत नाही आणि ती तिथून